चालणार नाही. जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटं शेवटची कुस्ती, जास्तीत जास्त तेवढे आक्रमकतेने लढणारे दोन्ही पैलवान. चला शुभम, अटॅक पाहिजे. गणेश, महाराष्ट्राला मेडल मिळालं त्या पद्धतीनं पळशीचं मैदान गाजवा. आणि म्हणून आजचा हा मर्दानी जंगाचा सोहळा अतिशय सुंदर आयोजन आणि नियोजन.
हा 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 ए लाव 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 लाव
ओ वा, बापरे बाप, अशी कुस्ती आहे.
वड वड.
ज्या हात डाव आहे. विचारलं, हमारे सतपाल के साथ लढोगे क्या? हिरामन बनकरनं सांगितलं लढणार. आणि मग ते मैदान गुरु हनुमान सिंग, सतपाल यांची गुरु गुरु हनुमान सिंग यांना ते मैदान आयोजित केलं आणि कडेला कुस्ती केली, कारण त्या मैदानातही माझी कुस्ती होती लहान गटात अठ्ठेचाळीस किलो.
हा बर
आणि कडेला गेल्यावर डाव मागण्याची प्रथा असायची.
बर ला ओवली हात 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 हा
महाबली सतपाल आणि वाद झाला, वीस ते पंचवीस मिनिटं कुस्ती थांबली.
चढावला चढावला ए ए
एक लाखाच्या वरती पब्लिक होत आणि हिरामन बनकर गपचूप खाली बसले आणि प्रचंड ताकदीनं महाबली सतपालनं ताबा घेतला आणि चितपट केलं, मजबूत पकड.
हा पाय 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 गुत्तव पाय गुत्तव पाय चेडी धरली चेडी धरली
तसा आता हा डाव त्या पैलवानाने घेतलाय गणेश कोकरेनं.
चेडी धरली.
असे अनेक मैदान पूर्वीच्या लोकांना माहिती आहे. तिकीट लावून मैदान व्हायची, आता तिकीटवर एकही मैदान होत नाही. दोन हजार अठराला झी महाराष्ट्र कुस्ती दंगल, अठरा दिवस आम्ही झी टॉकीज वरती होतो. अठरा दिवस आपण सर्वांनी पाहिलं असेल.
पाय गुत्तव
कुस्तीला चांगले दिवस आले आणि तेवढ्यात कोरोना आला. झी टॉकीज ची मैदान रद्द झाली, करार कॅन्सल झाले.
फसाटलंय.
कोरोनाचा दोन वर्षाचा काळ भयंकर गेला, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, जीवाभावाची माणसं आपल्याला सोडून गेली. आता आपण असे वावरतो की कोरोना होता की नव्हता विसरून जातो माणूस सगळं.
बाबा शेवटची कुस्ती पुकरा.
चला सुमित मरगजे, उदय शेळके मैदान में आइए. लोक व्हिडिओही काढतायत, फोटोही काढतायत. बापू, या तुमच्या कमिटीचं आणि ग्रामस्थांचं हे सगळे योगदान आहे.
हा
नाहीतर एवढी लोक इथपर्यंत थांबत नव्हती.
आगाव येईल
आठ साडेआठलाच गुल.
काय नाही.
पण आज कमिटीला धन्यवाद दिले पाहिजे. नवे अखंड पळशी ग्रामस्थांचं कौतुक आहे. जे खरं आहे ते खरं आहे, कारण पळशीचा नावलौकिकच मोठा आहे.
चेडी चेडी सोडून घे.
कैलासवासी लक्ष्मणराव भरगुडे पाटील, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खंडाळे जे स्मारक आहे ना, ते भाऊंचा पुढाकार.
ए ए
हे जे आपलं कृषी विद्यालय आहे पंढरपूर फाट्याव, भाऊंचा पुढाकार.
हा हा हा
पुरस्कार दिला जातोय जीवन गौरव त्यात बसा कोलाट्याची छबुताई एक कलाकार, गरीब कुटुंब, अन्न खायला नाही पण त्या झोपडीतला आवाज ऐकला, कोण गातय ती छबुताई तमाशा कलावंत, तिचं दुःख जाणून घेतलं.
हा चल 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 दाब की मोर मोर दाब ए. हा चल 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 दुसरा बी पक्का वो. गडबड नको. हा चल वावले वावले हात घे माग काचका दे की.
भाऊ काही श्रीमंत नव्हते पण जेवढं खिशात असेल ना तेवढं द्यायचे. त्याच कोलाटी समाजाच्या चैताराम बुवा लाख्यांना तो पुरस्कार मिळतोय. पहा, कोलाटी समाज विशेषतः तमाशा कलावंतामध्ये तमाशा कलाकार जास्त.
भरले. हा
अतिशय जबरदस्त कुस्ती चालू आहे. असं महान कार्य कैलासवासी लक्ष्मणराव भारगुडे पाटलांना केलं.
चढव.
आम्हालाही त्यांच्या गाडीतनं फिरवलंय. कॉलेज सुटलं तर पोरांना स्टँडवर सोडायचे भाऊ, बसा पोरांनो. इतका प्रेम मिळवलेला लोकनेता आणि तब्बल बेचाळीस वर्ष पुण्यतिथी. महाराष्ट्रातला एकही असा तज्ञ आणि जबरदस्त व्याख्याते या पळशीत आले नाहीत.
काचका दे दे काचका.
लोकनेते आले, राज्यपालही आले, सर्व राजकीय पुढारी आले.
हातात हात.
हे पळशीच ही सर्व देण लक्ष्मीबाबांची कृपा. यशवंतराव चव्हाणही त्यावेळेस आलं, त्यांचं भाषण लक्ष्मण पाटलांच्या प्रती काय होतं.
हा चढला चढ. हा कोपऱ्यापासून पाय आड्याला पक्का.
लोकनेते होय सांभाळा ए पैलवान, कस चढवलाय
लागलच नाही झाली गोष्टी. काय लाग
गणेश
ते बाबासाहेब लिमन, बाबा लिमन यांचा सत्कार अमोल झुरंगे करतायत. बाबा आखाड्यात ये, बाबा बाबा आखाड्यात ये.
वड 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 पक्का पक्का
टाळ्या वाजवा बाबासाठी.
अडकव आड्याला बी.
हलगीवाले हलगीवाले, अरे पा इकडे ये, पाकिट घे. जे आखाडा भरवतात हे आखाड्याचं नियोजन करणारे अभिजित मरगजे आणि कानवडीची टीम यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
हा बरोबर तिडी टाक. काचका दे.
गजानन आणि सरपंच हनुमान गायकवाड आणि गजानन बरगुडे.
चढव.
अभिजित चल, आशुतोष दर दर पटकन.
अशोक आबा
आशुतोष आखाड्याचा कुंद अभिजित
बडे खंडगडेत का सरळ शैलेश आबा नगरसेवक योगेश संपळबे का नितीन वा, बरोबर टायमिंग आले.
हे चल लवकर. हे धर. आखाड्याचा आखाड्यात
अशोकाबा जेवल्याशिवाय जायचं नाही.
या आखाड्याचं नियोजन अभि मरगजे करतो, त्याच्याकरता एकदा टाळ्या वाजवा.
हा,
हा गुडघा ठेव, गुडघा ठेव, ए गुडघा ठेव.
अभिजित मरगजे चांगलं मैदान जोडलं दरवर्षी. आता शिरवळचंही मैदान त्यांच्याकडे जोडायला आहे. शिरवळला अकरा तारखेला, उद्या वडगाव डाळाचं ते जोडलेलं मैदान आहे. उद्या एक तुफानी कुस्त्या आपल्या जवळच गाव आहे.
हा हा
बाबा लिमन ऐका आणि सर्व भागातली मंडळी ऐका, गावातली मंडळी ऐका.
हा.
दरवर्षी आम्ही अभिजित मरगजेला हे थांब अकरा हजार एकशे अकरा रुपये.
आता.